नमस्कार, मी सतीश सलागरे. आपण आता मला सन मराठी या चॅनलवरती सोमवार ते शुक्रवार रोज पाहणार आहात, तेही मुलगी पसंत आहे या मालिकेत. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे दयानंद.
सर, या कॅरेक्टरमध्ये तुम्ही निगेटिव्ह शेड करत आहात, तर पहिला प्रश्न माझा हा असेल की निगेटिव्ह शेड करता करता कलाकारांसाठी जी पोचपावती असते ती तुमच्यापर्यंत अजूनपर्यंत कुठल्या स्वरूपात मिळालेली आहे का?
बऱ्याच वेळा मिळाली, पण ती रागाच्या स्वरूपात मिळाली. म्हणजे खूप वेळा. आणि या ह्याच्यामध्ये खास करून सांगायचं झालं तर या रिॲक्शन्स मला बायकांकडनं खूप मिळाल्या की स्त्री वर्ग जो आहे तो या पाठीमागे म्हणजे माझ्या कॅरेक्टरला खरंच शाबासकी देणारे जर कोणता वर्ग असेल तर तो स्त्री वर्ग आहे. तो स्त्री वर्ग येऊन सरळ सांगतो की जेव्हा जेव्हा तुम्ही समोर येता कानपाटात मारावीशी वाटते. तर मी त्यांना सांगतो की जर तुमचा राग असेल तर तो काढा, मारा मला. पण ते म्हणतात नाही हो, खूप चांगलं काम करता तुम्ही, खूप अगदी. आणि एक पाठीवरती थाप मारून जातात, तीच मला फार महत्त्वाची वाटते.
ओके, मग प्रियाताई देखील ह्या मला वाटतं सिरियलमध्ये थोडेसे निगेटिव्ह शेड करत आहेत, तुम्हीही निगेटिव्ह पात्र निभावणार आहात, तर काही कॉम्पिटिशन आहे का दोघांमध्ये की कोण जास्त निगेटिव्ह कोण पॉझिटिव्ह?
नाही, कोण पॉझिटिव्ह कोण निगेटिव्ह याच्यामध्ये नाही आहे. खरं तर प्रियाचा मी कॅरेक्टर बघितलं आहे त्याच्यामधलं आणि निगेटिव्ह, आणि तिचा जो एकंदरीत परफॉर्मन्स आहे तो तर अगदी छानच आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही बोलणंच नाही आहे. पण माझा आत्ताच कॅरेक्टर आलं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये मला एक म्हणावंसं वाटतं की कॅरेक्टर जरी दोन्ही सेम असले तरी त्याही याच्यामध्ये आपण एका मालिकेत आहोत, तर त्यामुळे ते जर गिव्ह अँड टेक नसेल तर त्याच्यात गंमत येते. आणि प्रियानी आल्या आल्या मला माझ्या कॅरेक्टरबद्दल माहिती सांगितलीच, पण ती एक एक कॅरेक्टरची ओळख पण करून दिली की नातेसंबंध काय आहे काय नाही. तर त्यामुळे तो फार मोठा फायदा झाला आहे मला की त्याच्यामध्ये प्रत्येक नात्यांबरोबरचा अप्रोच हा माझा वेगवेगळा आहे. तर हे एक सांगणं आणि त्याच्यामधलं तर तो फार महत्त्वाचा भाग तिने केलेला आहे त्यातला, आणि खूप मोठं सहकार्य म्हणेन की त्याच्यामध्ये. आणि असं काही नाही आहे की स्पर्धेत तेव्हा एक निगेटिव्ह कॅरेक्टर असल्यानंतर ते असतंच, दोन्ही वृत्ती सेम असते.
ओके सर, आणि आता नवीन जे कलाकार आहेत, जेव्हा तुम्ही नवीन जॉईन होता म्हणजे नवीन कलाकार आहेत तुमच्यासाठी, तर त्यांच्याबरोबरची वाईब वगैरे मॅच होते का तुमची?
हो, खूप छान आहेत मुलं अगदी. आणि म्हणजे पहिल्या दिवशी आल्यानंतर मला एक टेन्शन होतंच की अरे नवीन मुलं आहेत, पण संग्रामबरोबर म्हणजे संग्रामचे परफॉर्मन्स पाहिलेले आहेत मी आणि संग्रामच्या बाबांबरोबर मी काम केलं आहे, त्यामुळे संग्रामच्या देखील त्याची ओळख आहे. तर त्यामुळे संग्रामबद्दल माहीत होतं. पण बाकी सगळे जरी असले तरी त्यांचाही अप्रोच आल्या आल्यानंतर जो मला मिळाला तो उत्कृष्ट होता आणि तो आपलेपणाचा होता. तो आपलेपणाच फार महत्त्वाचा असतो आर्टिस्टला कॉन्फिडन्स देण्याचा, तो मिळाला आहे. तर
सर, निगेटिव्ह शेड व्यतिरिक्त कुठली कॉमेडी वगैरे शेड करायला आवडेल का तुम्हाला?
नक्कीच कॉमेडी तर मला आवडेल आणि मी त्याची वाट पाहतोय की मला कधी एकदा कॉमेडी मिळते करायला.
कारण फार पूर्वी चल काहीतरीच काय प्रशांत दामले बरोबर केलं, प्रदीप पटवर्धन, प्रशांत दामले, मी, नंतर भरत जाधव, आम्ही एक केलेली आहेत नाटकं. तर या ह्याच्यामध्ये करत असताना त्याच्यानंतर मागवून ही जी झालं होणार सुनमीपासून, तर होणार सुनमी किंवा स्वराज्यरक्षक संभाजी, आता जय जय स्वामी समर्थ, असं सासर सुरेखबाई किंवा छोटी मालकीण, या सगळ्या वेगवेगळ्या चॅनलवरती आलेली कॅरेक्टर्स होती. ही सगळी माझी निगेटिव्ह कॅरेक्टर होती. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये करत असताना जर विनोदी आलं तर आणखीन आवडेल, त्याच्यात गंमत येईल त्याच्यामध्ये.
सर, सन मराठीवर काम करण्याचा अनुभव कसा वाटला?
खूप छान. म्हणजे त्या चॅनलच्या मी सगळ्या सिरियल्स बघितल्या आणि त्यातली स्पर्धाही बघितली, तर ती पण खूप छान आहे आणि आवडेल. आणि स्वतः आमचे दिग्दर्शक आहेत, ते दिग्दर्शक इतके चांगल्या प्रकारे कॅरेक्टर समजावून सांगतात आणि ते टेन्शन नाही आहे, ते पण इतके हसत खेळत हसत खेळत माझ्याकडनं काम करून घेतात. ते मी फार महत्त्वाचं सांगेन. Filmy Gappa या चॅनलला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you sir.